डिसेंबरला परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाली. त्यानंतर 11 तारखेला परभणी बंद झाली. या बंदमध्ये काही समाजकंटकांनी आमच्या मोर्चामध्ये घुसून शहरामध्ये काही तोडफोड केली. त्यानंतर पोलीसवाल्यांनी कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या घरात घुसून आमच्या महिलांना मारहाण केली, आमच्या सैनिकांना मारहाण केली, आमच्या लहान लहान 14-14 वर्षाच्या मुलींना मारहाण केली. त्यानंतर जे आमचे 32 तरुण पकडले होते पोलीसवाल्यांनी, त्यामधला एक सोमनाथ सूर्यवंशी, त्याला अतिशय अमानुषपणे मारहाण केली. आमची वत्सलाबाई मान होती, तिला सुद्धा अतिशय अमानुषपणे मारहाण केली. या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा आमचा लॉ करणारा विद्यार्थी, त्यांनी स्वतःचा जीव गमावला. त्यानंतर आमचे 31 पोरं, त्यांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली, त्यांचे हात तुटले, कोणाचे पाय तुटले. असा अत्याचार आमच्यावर पोलीसवाल्यांनी केला. 32 दिवस आम्ही या परभणीमध्ये धरणे आंदोलन करून न्याय मागितला. या आंदोलनाचे नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे यांना सुद्धा पोलीसवाल्यांनी धमक्या दिल्या, ताण दिला, तणाव दिला, त्यामध्ये सुद्धा ते गेले. आणि 32 दिवस न्याय मागून आम्हाला न्याय भेटला नाही, म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की परभणी नाही तर मुंबईला जाऊन आम्हाला न्याय मागायचा आहे. आणि आम्ही आमच्या महिला, आमचे लहान लहान लेकरं, आमचे भीमसैनिक घेऊन 17 तारखेला परभणी लॉंग मार्च काढला होता. आज हा लॉंग मार्च आपल्या साजेगाव या इथं आलेला आहे, साजापूर या इथं आलेला आहे. आणि हा लॉंग मार्च असाच मुंबईकडे जात राहील. 18 तारखेला मुंबईला आमचा लॉंग मार्च पोहोचणार आहे बांधवांनो. आणि मला ह्या सर्वांना, आमच्या साजापूरच्या सर्वांना आवाहन सुद्धा करायचे की या लॉंग मार्चमध्ये सामील व्हा, कारण की हा लॉंग मार्च तुमच्या आमच्या भविष्यासाठी, तुमच्या आमच्या अस्मितेसाठी काढलेला लॉंग मार्च आहे. हा फक्त सोमनाथसाठी नाही, हा फक्त लोकनेते विजय वाकोडेसाठी नाही, हा फक्त संतोष देशमुखसाठी नाही, तर तुमच्या आमच्या लेकरांसाठी, तुमच्या आमच्या भविष्यासाठी हा लॉंग मार्च काढलेला आहे. त्यामुळे सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
निश्चितच या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लॉंग मार्चसाठी.